सुरुवातीला एक महत्वाची बातमी, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागले.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. बघा, शेतकऱ्यांना एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. प्रधानमंत्री पिक विमा योजनांचा जे काय राखलेला दावा अखेर आता बघा मंजूर झालेला असून शेतकऱ्याच्या बँकेत बघा आजपासून शेतकऱ्याच्या खात्यात थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. बघा, आज तुमच्या खात्यामध्ये बघा जवळपास 50 लाख शेतकऱ्याच्या खात्यामध्ये बघा 1200 कोटी रुपये प्रधानमंत्री पिक विमा योजनेच्या अंतर्गत जमा केला जाणार आहे. ही मोठी खूप आनंदाची बातमी समोर आलेली आहे. सर्वात मोठी शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी ठरलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज आहे बघा थोड्याच वेळात या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यावर आज म्हणजेच की बघा पीक विम्याचे 15,000 रुपये जमा होण्यासाठी मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. यामध्ये बघा 2022 पासून तर 2025 च्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे अशा सर्व शेतकऱ्याच्या खात्यात आता पीक विम्याचे पैसे जमा केले जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बघा पीक विम्याची वाट पाहत होते. आता शेतकऱ्याची आता बघा प्रतीक्षा आता संपलेली आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, तिन्ही वर्षाचा पैसा म्हणजे की बघा 2022 पासून तर 2024 पर्यंत 35,000 रुपयाचा पीक विमा आता शेतकऱ्याला डायरेक्ट बँक खात्यात मिळणार आहे. म्हणजेच की बघा आता काही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी रकमेस आता शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा मिळणार आहे. 2022 पासून ज्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नव्हता किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता बघा 35,000 रुपयापर्यंत पीक विमा आता मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की बघा एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर त्यांचे कारण सरकारने सांगितलं आहे की बघा म्हणजेच की बघा 2022 तसेच 2023 आणि 2024 या मागील 3-4 वर्षाचा पीक विमा आता केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिला नव्हता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, शेतकरी वर्गाला आता सरकारवर नाराज होते. आता सरकार सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी पीक विमा वाटप करत आहे. म्हणजेच की आजपासून पीक विमा वाटपाला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, तुम्ही आत्ताच व्हिडिओला सुरुवातीलाच पाहिलं असेल की देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्याच्या खात्यात आज पीक विमा सोडल्याचं सांगितलेलं आहे. त्याचमुळे शेतकरी मित्रांनो बघा भरपूर दिसायला आता शेतकऱ्याला बघा ज्या शेतकऱ्याला पहिला टप्प्यात पीक विमा मिळाला असेल पण कमी पीक विमा मिळाला असेल, पण आता शेतकऱ्याची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता ज्या शेतकऱ्याला कमी पीक विमा मिळाला असेल त्या शेतकऱ्याला सुद्धा आता पीक विमा मिळणार आहे. लक्षपूर्वक ऐका शेतकरी मित्रांनो, 2022 पासून ज्या शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता बघा 35,000 रुपयापर्यंत सुद्धा पीक विमा मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर यांचे कारण सरकारने सांगितलं आहे ते म्हणजे की 2022 तसेच 2023 आणि 2024 या मागील 3-4 वर्षाचा पीक विमा केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला दिला नव्हता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे शेतकरी वर्ग हे सरकारवर नाराज होते. आता सरकार सर्व शेतकऱ्याला खुश करण्यासाठी पिक विमा वाटप करत आहे. आजपासून पिक विमा वाटपाला सुरुवात होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, तुम्ही व्हिडिओला सुरुवातीलाच आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्याच्या खात्यात आज पिक विमा सोडण्याचे सांगितलेलं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणते शेतकरी पात्र आहे, कोणते 32 जिल्ह्यामध्ये आहे. बघा, या 14 जिल्ह्यामध्येच आता शेतकऱ्याच्या बँक खात्यात पिक विमा मिळणार आहे. बघा, त्यामुळे थोड्याच वेळात आता बघा या 14 जिल्ह्यामध्ये पिक विमा तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे. कोणते शेतकरी पात्र आहे, त्याचप्रमाणे कोणते शेतकरी अपात्र ठरवण्यात आलेले आहे यांची यादीसुद्धा सरकारने जाहीर करण्यात आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कोणकोणते शेतकरी अपात्र ठरवले गेलेले आहे यांची यादीसुद्धा सरकारने आज जाहीर केली आहे. आज आहे 14 जिल्ह्यामध्ये पिक विमा आज जाहीर होत आहे. आज बघा, आता उद्या आहे, आता उद्याही 14 जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने पिक विमा तुमच्या खात्यात सोडल्या जाणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो बघा, आज या 14 जिल्ह्यात शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे आणि उद्या सुद्धा शेतकऱ्याच्या या 14 जिल्ह्यात शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे डायरेक्ट आता जमा करण्यात येणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, ते 14 जिल्हे कोणते आहे, कोणत्या 14 जिल्ह्यात आज शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विम्याचा पैसा म्हणजेच की सकाळपासूनच जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, हे पीक विमा आता बघा सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झालेलं आहे त्या खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे बघा सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. थोड्याच वेळात तुमच्या बँक खात्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने पीक विमा जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झाला आहे आणि आज या 14 जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे. त्याचमुळे शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला आज पीक विमा वाटप करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिलेला आहे. आता बघा, या 14 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना काही वेळेवर पीक विमा आज जमा होणार आहे. म्हणजेच की बघा, कृषी विभागाने सांगितलं आहे की आज काही शेतकऱ्याला 15,000 रुपये पीक विमा येणार आहे आणि तर काही शेतकऱ्यांना शेतकरी मित्रांनो बघा, काही शेतकऱ्यांना 20,000 तर काही शेतकऱ्यांना 22,000 रुपयापर्यंत सुद्धा पीक विमा जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमचं 2022 पासून पीक विमा थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत देखील पीक विमा मिळू शकतो. त्याचमुळे बघा, 2022 ते 2025च्या मे पर्यंत राहिलेले सर्वच पैसे तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत मिळतील. आणि काही शेतकऱ्याला काल बँक खात्यावर 52,000 रुपये, 49,000 रुपये किंवा 50,000 रुपयापर्यंत सुद्धा पीक विमा मिळालेला आहे. त्याचमुळे शेतकरी मित्रांनो, आता फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा सोडण्यात येत असल्याची सरकारने जाहीर केलेलं आहे. आपल्या राज्यात एकूण 36 जिल्हे आहे आणि काल जवळपास बघा 6 ते 7 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा वाटप झाला आहे. आणि शेतकऱ्यांना वाटत होतं की पीक विमा 10,000 किंवा 15,000 रुपये येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून 2022, 2023 आणि 2024चा जे काय राहिलेला पीक विमा सर्वच मिळून एकदमच खात्यात 50,000 किंवा तर 40,000 रुपये तुमच्या खात्यात आता बघा शेती पिकाचे 2022 ते 2023 आणि 2024 मध्ये बाजरी पिकाचं नुकसान झालं असेल तर त्यांचा पीक विमा मंजूर झाला आहे. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, ज्वारी, उडीद, त्या तूर, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी, शेंगा अशा सर्वच पिकासाठी सरकारची यादी जाहीर केलेली आहे. जवळपास बघा 35 पिकाची नोंद या पीक विमा योजनेत आढळली आहे. त्याचमुळे शेतकरी मित्रांनो बघा आज बघा या 35 पिकाचा म्हणजे की 35 पिकामध्ये कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकाचा सर्वाधिक पीक विमा आता मंजूर केला असल्याचे सांगितलं आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की 32 लाख शेतकऱ्याच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती वाजता पैसे येणार, तुम्ही पात्र आहात का नाही, हे कोणा बघा हे कोणते 14 जिल्ह्यात पीक विमा जमा होतोय हे सुद्धा तुम्हाला समजणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना शेतकऱ्याच्या बँक खात्यात पीक विमा सोडावा असा आदेश दिला आहे. जवळपास 32 लाख शेतकऱ्याच्या खात्यात हे पीक विमा थोड्याच वेळात सोडण्यात येत आहे. काल 6 जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करा असे कृषी विभागाने आदेश देण्यात आलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा जमा होतोय ते आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यातून अपात्र ठरणार आहे हे जाणून घेणार आहोत. यादी सुद्धा तुम्हाला आता 2 मिनिटात सांगणारच आहोत. सरकारकडून फक्त एक महत्त्वाची सूचना आलेली आहे, सर्वात बँकांना हे पैसे जमा होणार नाही. कारण बघा मागच्या वेळी जे पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकेमध्ये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाला नाही आणि सरकारला परत गेला. त्यामुळे सरकारनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे, म्हणजे की त्यामुळे शेतकऱ्याचा मोठा नुकसान झालं होतं. म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त 12 बँक निवडलेल्या आहे. या 12 बँकेपैकी जर तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यात आज पीक विमा 100% जमा होणार आहे. सरकारने फक्त 12 बँकेचे प्राधान्य दिलेले आहे, कारण हे पीक विमा केंद्र सरकारकडून सोडला जाणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही बघा या 12 बँका सोडून इतर बँकेत खातं उघडलेलं असेल तर पीक विमा सोडण्याला कंपनीला अडचणी येत असल्याचं समोर आलेलं आहे. यामध्ये पीक विमा लवकरच जमा होणार नाही असेही त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे बघा आता लक्ष देऊन बघा कोणत्या बँकेमध्ये हे पीक विमा सोडला जाणार आहे. आज, उद्या आणि परवा असे 3 टप्प्यामध्ये पीक विमा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सर्वात मोठी बातमी दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या 12 बँक निवडलेल्या आहे त्यांची यादी म्हणजे की शेतकरी मित्रांनो सर्वप्रथम बघा जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सरकारी बँक, त्याचमुळे बघा HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, Canara bank, bank of Baroda. जवळपास बघा 14 ते 15 हजार शेतकरी यामधून बाहेर पडणार आहे. गेल्या काही महिन्यापासून बघा पीक विम्याचा घोटाळ्याच्या बातम्या आल्या होत्या.
ज्या शेतकऱ्यांनी गायरान जमीन, रस्त्यावरची जमीन, कॅनलची बाजूची सरकारी जमीन दाखवून पीक विमा घेतला आहे त्यांना आज पीक विमा सोडला जाणार नाही. बघा, तुमचा जिल्हा यात आहे का हे बघा, आज उद्या आणि परवा या 3 दिवसाच्या आत तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. त्यामुळे आता शेतकरी मित्रांनो कोणकोणत्या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे, सर्वप्रथम बघा अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, त्यामुळे कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी आणि शेतकरी मित्रांनो बघा जे का आता राहिलेले जिल्हे आहे उद्या आणि परवा त्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पीक विमा जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.